विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत. ते प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात.
No, never. Not possible.
असे म्हणून हा रस्ता होणे शक्य नाही असे सांगितले गेले.
अनेक लोकांनी याला विरोध केला. माननीय उद्धव ठाकरेजी यांनी संभाजीनगरला जाऊन सभा घेतली आणि त्या ठिकाणी हा महामार्ग होऊ शकत नाही, आम्ही होऊ देणार नाही, एक इंच जमीन देणार नाही अशा प्रकारचं सांगितलं. माननीय ज्येष्ठ नेते पवार साहेब यांनी नगर जिल्ह्यातच बैठक घेतली, या ठिकाणी सांगितलं की हे शक्य नाही, हे करता येणार नाही. अनेक लोकांना हे स्वप्न वाटायचं, अनेकांना केवळ घोषणा वाटायची, अनेकांना असं वाटायचं कदाचित सुरू करतील आणि मग दहा वीस वर्षांनी पूर्ण होईल. पण मला पूर्ण विश्वास होता की हे काम रेकॉर्ड टाइम मध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू.
तो रस्ता वर्तमानात maharashtraची शान बनला आहे. समृद्धी महामार्ग.
दोन हजार चौदा.
देवेंद्र फडणवीस maharashtraचे मुख्यमंत्री बनले आणि maharashtraत इन्फ्रायुग अवतरले. अर्थात एका एका प्रकल्पाला बारा ते पन्नास वर्ष कालावधी लागणाऱ्या maharashtraत पाच वर्षात देशातील पहिला ग्रीनफील्ड आणि maharashtraतील सर्वात मोठा महामार्ग बनेल ही अशक्यप्राय बाब वाटत होती. पण देवेंद्र फडणवीस यांनी ते प्रत्यक्षात घडवून आणले.
अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, अंदाज कुछ अलग ही है मेरे सोचने का, सबको मंजिलों का शौक है और मुझे रास्ते बनाने का.
आणि एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेच्या दिशेने झेपावणारा हा महामार्ग साकार झाला. सातशे एक किलोमीटरचा समृद्धी महामार्ग. हा महामार्ग नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, औरंगाबाद, नाशिक, अहमदनगर आणि ठाणे या दहा जिल्ह्यांना जोडतो. धन्यवाद देवाभाऊ, तुमच्यामुळे maharashtraचा विकास सुपरफास्ट झाला.